आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज तुम्हाला असं पीक सांगणार आहे, तर त्या पिकापासून तुम्ही सुद्धा लाखो रुपये कमवू शकता. आज प्रत्येक भाजी पिकामधून ते भाजी पिकाला अजिबात भाव नाही, त्या भाजी पिके जर तुम्ही लागवड केली आणि लाखो रुपये त्या भाजी पिकातून कमवू शकता. मी तुमच्यासाठी तेच आज पीक घेऊन आलेलो आहे. तुम्हाला व्हिडिओ जर पूर्ण बघितलं, तुम्ही लागवड केव्हा करायची आणि कधी करायची ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही त्या पिकाचं नाव सांगण्याआधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो चला मग व्हिडिओ सुरुवात करून घेऊ. शेतकऱ्यांना आधुनिक शेतकरी शेतासाठी आपण असंच काहीतरी नवीन नवीन शोध घेऊन येत असतो. त्या शोधामधून मी तुमच्यासाठी आज नवीनच शोध घेऊन आलेलो आहे. ती भाजी महाराष्ट्रामध्ये एकूण शेतकरी 50% शेतकरी लागवड करतच नाही आणि तुम्ही सुद्धा जर लागवड करून बघितली तर तुमचंसुद्धा मालामाल करणारं जे पीक आहे बघा. आणि शेतकरी बांधवांनो तुम्ही ते एकदा लागवड करून बघा आणि पैसे कमवा, तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका प्लीज राव शेतकरी बांधवांनो. तर मित्रांनो कसं असतं माहिती का, शेतामध्ये आपण भाजीपाला असो सगळं भाजीपाला पीक घेतलेलं आहे, पण हे पीक जर तुम्ही घेऊन बघितलं तर लय भारी पीक आहे. त्या पिकामध्ये तुम्हाला कमीत कमी खर्च बी कमी आहे आणि तुम्हाला एक कुंपण करावं लागेल शेतामध्ये, एक एखादा प्राणी गिनी खाऊ नये. आणि ते पीक काकड्यासारखं आहे बघा, तुम्हाला स्क्रीनवरती थोडेफार फोटो पण दिसतील आपले. ते पीक काकड्यासारखं आहे बघा, काकडी कशी असते तशी ते पीक आहे. आणि दुसरी गोष्ट, त्या पिकाला लागवड करण्यासाठी तुमच्याकडे एक असं पन्नीचं खाली आतलं कुंपण करावं लागेल, म्हणजे त्याच्यामध्ये गवत होणार नाही. दुसरी गोष्ट, तुम्हाला चौखून एक कुंपण केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये हरण असो कोणताही प्राणी येणार नाही. दुसरी गोष्ट, तुम्हाला औषधाचा सुद्धा खर्च कमी लागेल. आणि दुसरी गोष्ट की पिकासाठी तुम्हाला <clears throat> असे बिया आणावं लागेल विकत, आणि बिया आणल्यानंतर तुमच्या शेतामध्ये तुम्ही समजा 40 एकरी 1 किलो 2 किलो जर बिया आणलं आणि तुम्ही सुद्धा लागवड केली तर तुम्ही सुद्धा, आणि त्याचा भाव काय असतो ते तुम्हाला आधी सांगून देतो. त्याचा भाव असतो बघा 250 रुपये किलो त्याचा भाव आहे बघा त्या पिकाचा. म्हणजे ते पीक तुम्हाला जास्तीत जास्त पैसेसुद्धा कमवून देऊ शकतं. तेच आपण आजचं पीक पाहणार आहोत. म्हणजे आता कसं झालं आहे, शेतकऱ्यांना कोणत्याच पिकाला भाव नाही, त्याच्यामुळे तुमच्यासाठी मी चांगला जोरदार असं पीक आहे बघा. आता ते पीक म्हणजे आता कमीत कमी लागवड करत असतात. आता ते शेतामध्ये नाही आमचे लागवड करेल, पण तुम्हाला मी सांगतो कोणतं पीक आहे. तर त्या पिकाचं नाव आहे झुकणी. झुकणी म्हणजे झुकोनी पीक आहे बघा. ते असं असतं की त्याच्यासारखं काकडीचे याला कसं असतं, काकडीच्या यालामधून ती झुकणी आहे बघा. झुकणीच्या अशा काकडी कशी असते तशी याला आहे बघा तिची. आणि त्याला भाव असा असतो शेतकरी बांधवांना 250 रुपये किलो का काहीतरी त्याचा भाव असतो बघा. दुसरी गोष्ट, तुम्ही शेतामध्ये जर लागवड केली तर त्यासाठी तुम्हाला तुमच्याकडं <clears throat> पाण्याची व्यवस्था तर पक्की असली पाहिजे. ते एक दोन पाण्यामध्ये येऊन जातं. आणि दुसरी गोष्ट की ते 60 ते 70 दिवसामध्ये येऊन जातं. आणि आल्याच्या नंतर तुम्ही दर <clears throat> आठवड्याला तर जर तुम्ही विकायला नेलं तर त्याचे 250 रुपये किलो त्या झुकिनीचे पैसे आहे. आणि खाण्यासाठी त्याची वरली भाजी बी इतकी चवदाष्ट लागते आणि त्याचे खाल्ले ज्या मुळ्या आहे का बघा त्यासुद्धा विकायला खूप महागड्या जातात. आणि दुसरी गोष्ट, ते झुकानीचं तुम्ही जर विकायला जर नेले तर त्याचे पैसे इतके महाग येतात की ते 250 रुपये किलो असतं बघा ते झुकानी. दुसरी गोष्ट, तुम्हाला कुठं जर भेटली, तुम्ही जर लागवड करून बघितली ही झुकानी तर तुम्ही सुद्धा मालामाल होऊ शकता. त्यासाठी तुम्हाला खर्च फक्त करावा लागणार आहे आणि कुठून ते बी आणायचं आहे आणि बी आणल्याच्या नंतर दुकानामध्ये कुठं भेटेल ते झुकानीचं बी. आणि महाराष्ट्रामध्ये कमी शेतकरी लागवड करत असतात. तुम्ही जर एकदा लागवड करून बघितली आणि त्याचं पीक जर घेऊन बघितलं तर तुम्हाला खताचं आणि तुम्हाला ते घरचं खत वापरायचं. आता शेणखत असो, कोणतं बकरी शेळ्याचं शेणखत ते जर टाकली तर एकदम भारी काकडीसारखी झुकानी बघा ती काकडीसारखी. म्हणजे आता तुम्ही शेतामध्ये जर शेणखत असेल, तुमच्याकडे काही खतं बिके असेल, ते जर तुम्ही फेकून दिली तर तुम्हाला 1 रुपयासुद्धा त्या झुकणीला मारण्याची गरज नाही. हा, दुसरी गोष्ट अशी आहे की त्याच्यावरती आळाई असो ते असो ते पडते, पण 60 ते 70 दिवसामध्ये त्याची काकडीसारखी येलं बांधतात आणि ते विकायला येते. आणि आता उन्हाळ्यामध्ये ते पीक चालतं केव्हा ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो. त्या पिकामध्ये जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिलपर्यंत तुम्ही लागवड करू शकता. केल्याच्या नंतर उन्हाळ्यामध्ये काकडी कशी खातात लोकं, तशी ती झुकानीचे पीक जास्त खातात. तुम्ही जर एकदा लागवड करून जर बघितली आणि कमी खर्च, शून्य खर्च, एवढा काही खर्च नाही, तुम्ही एकदा लागवड करून बघा आणि बघितल्यानंतर तुम्ही सुद्धा त्या पिकातून पैसे कमवून बघा. म्हणजे ही झुकानी कुठं न कुठं बघितली असं तुम्ही कोणत्या शेतकरी अजून 50% शेतकऱ्यांनी काही शेतकऱ्यांना लावली नाही, पण तुम्ही जर लावून बघितली तुम्ही सुद्धा मालामाल होऊ शकता. ह्या झुकानी पीक कुठं शक्यतो दुकानामध्ये कुठंतरी मिळून जाईल तुम्हाला ते बी आणि तुम्ही लागवड करून बघा. आता महाराष्ट्रामध्ये कमीत कमी शेतकरी कमी <clears throat> घेतात ते झुकानीचं पीक, पण त्याला खर्च आपल्या घरचं शेणखत असो काही असो तुम्ही टाकून द्या आणि 1 किलोमध्ये ते डायरेक्ट <clears throat> 1 किलोमध्ये 20 गुंठे काहीतरी वावर त्यांना बेतू शकतो तुमचं. आणि एका एकरामध्ये जर तुम्ही ते पीक घेतलं तर तुमचा मालामाल करणारी ती झुकानी आहे बघा. झुकानी एकदा लागवड करून बघा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायला शिवाय आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.